आपण साईबाबाचे जन्म पाथरी इथं आले, सगळी माहिती घेऊ आपण मंदिराची त्याची.
ओम साईराम. सबका मालिक एक है असा राष्ट्रीय संदेश देणारे शिर्डीचे साईबाबा यांचं जन्मस्थान मंदिर पाथरी. आज या पाथरीला एक भव्य मंदिर उभारलेलं आहे. ह्या मंदिरच्या अगोदर बाबांचे जुनं घर आहे इथे. आजही इथे तळमजल्या खाली बाबांची जुनी वास्तू भक्तांना पाहण्यासाठी जतन करून ठेवण्यात आले आहे. अर्ध्या भागामध्ये ध्यान मंदिर तयार करण्यात आलं व अर्ध्या भागामध्ये बाबांची वास्तू भक्तांना पाहण्यासाठी जतन करून ठेवण्यात आले आहे. तिथे काही बाबांच्या आईवडिलांनी वापरलेलं साहित्य आहे, जसं की पाणी पिण्यासाठी माठ, खंडोबाची मूर्ती, मारुतीची मूर्ती. त्यानंतर बाबांच्या घरामध्ये आम्हाला जातं, पंत्या, उखळ, धान्य ठेवण्यासाठी पेव म्हणून आहे. जुन्या काळी आपण धान्य ठेवण्यासाठी त्याचा उपयोग केला जायचा, ते आजही इथे पाहायला मिळतो. त्यानंतर बाबांच्या घरामध्ये विहीर आहे, आड. जुन्या काळी आपल्या जुन्या वाड्यामध्ये आड विहीर असायचे, जे की इथे आजही आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर बाबांच्या घरामध्ये खाली गेलं असताना तुम्हाला दोन फोटो पाहायला मिळतात. एक म्हणजे श्री बल्ब बाबा. बल्ब बाबा म्हणजे महाराष्ट्रातील औरंगाबाद शहरातील सुपारी हनुमान मंदिर परिसर आहे. त्या परिसरामध्ये बल्ब बाबा बरेच वर्ष राहिलेले आहेत. तिथेच त्यांनी भिक्षा मागून खाल्लेलं आहे आणि तिथेच त्यांची आज समाधी पण आहे. दुसरे आहे श्री साई स्वामी शरणानंद. हे आहेत अहमदाबादचे गुजराती पटेल आहेत. ज्या वेळेला बाबा शिर्डीत होते त्यावेळेला बाबांनी सरासरी कुठे उल्लेख केलेला नाही आहे की माझा जन्म कुठे झालेला आहे, माझे आई वडील कोण, माझं गाव कोणतं, असा बाबांनी कधी कुठेच उल्लेख केलेला नाही आहे. पण परंतु बाबांचे काही निस्सीम भक्त ते म्हणजे म्हाळसापती. आपण जर आज साई सच्चरित्र पाहिलं तर बाबांचे निस्सीम भक्त हे म्हाळसापती आढळतात. बाबांनी स्वतः या म्हाळसापतीजवळ सांगितलेलं आहे की माझा जन्म पाथरी येथे एका ब्राह्मण परिवारामध्ये माझा जन्म झालेला आहे. त्याचप्रमाणे श्री बलभ बाबा व श्री साई स्वामी शरणानंद हे दोन भक्तसुद्धा बाबांच्या सानिध्यामध्ये पंधरा वर्ष राहिलेले आहेत. या दोन भक्तांना सुद्धा बाबांनी स्वतः मी पाथरी येथे ब्राह्मण परिवारामध्ये माझा जन्म झालेला आहे असं बाबांनी स्वतः या दोन भक्तांना सुद्धा सांगितलेलं आहे. या दोन भक्तामुळे जन्मस्थानाची पूर्ण माहिती श्री विश्वास बाळासाहेब खेर यांना मिळाली. श्री विश्वास बाळासाहेब खेर म्हणजे हे राहणार मुंबईचे आहेत. यांनी या जागेवरती पंचवीस वर्ष संशोधन करून यानंतर डिसिजन घेतलं की साईबाबांचं जन्मस्थान हे पाथरी आहे. बाबांचं नाव आहे हरिभाऊ परशुराम भुसारी असं साईबाबांचं पूर्ण नाव. बाबांना पाच भाऊ आहेत. बाबांच्या वडिलांचं नाव परशुराम. परशुरामाला पाच मुलं, रघुपती, दादा, हरिभाऊ, अंबादास, बलवंत.
यापैकी शिर्डीचे साईबाबा म्हणजे तीन नंबरचे आहेत हरिभाऊ. सर्वात मोठ्या भावांचं लग्न झालेलं आहे रघुपतींचं. रघुपतींना दोन मुलं झाली, महारुद्र आणि परशुराम बापू. परत दोघांचंही लग्न, दोघांना खाली एक एक मुलं आले आले रघुनाथ आणि भाऊ. जे भाऊ होते त्यांचा विवाह झाला नसल्यावर त्यांची फॅमिली तिथे स्टॉप झाली. जे रघुनाथ होते रघुनाथचा विवाह झाला, पुढे त्यांची फॅमिली आज हैदराबादमध्ये आहे. बाबा ब्राह्मण कुटुंबात आहेत. बाबांचं गोत्र कौशिक आहे. बाबांचं कुलदैवत इथून एक किलोमीटर अंतरावरती पंचबावडी हनुमान मंदिर माळेवाडा पाथरीहून आहे, जे साईबाबांचं कुलदैवत आहे. इथून एक तीस किलोमीटर अंतरावरती सेलू म्हणून गाव आहे, जे बाबांचं गुरुघर आहे. केशवराज बाबा मंदिर सेलू. अशी साईबाबा जन्मस्थानची माहिती मिळते. मी योगेश वाळुजकर गुरुजी, साई जन्मस्थान मंदिर पाथरी. ओम साईराम.
मध्यान्ह आरती नैवेद्य आहे. बाराच्या आरतीचा नैवेद्य आहे पूर्ण. झारी बाबाची पाण्याची, हा वेडा, हा बाबांचा सगळा नैवेद्य, हा गाईचा गोग्रास, हा कावळ्याची पोळी, हा अन्नपूर्णाचा नैवेद्य, हा इथे देव आहेत त्यांचा नैवेद्य. मी आता एक मंत्र म्हणते. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देवी च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा बांधवा शुभभक्ताश सदैव शोभन श्री शंकराचार्य विद्य श्री अन्नपूर्णा स्तोत्रम संपूर्ण. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पंच्याण्णवला बांधकाम सुरू झालेलं होतं इथलं. सगळे साफसफाई करून जे सी पी आणून सगळे व्यवस्थितशीर करून एकोणीसशे नव्याण्णवला मूर्तीची स्थापना झाली. तेव्हापासून हे मंदिर चालूच. सकाळी पाचला काकडा होत आहे, त्याच्यानंतर सातला आरती होती, मध्यान्ह आरती होती दुपारी बारा वाजता, खिचडीचा प्रसाद असते. लांब लांबून भक्त येतात, इंदूरहून येतात, चेन्नईहून येतात, हैदराबादहून येतात, असे लांब लांबून भक्त येतात साईबाबाच्या दर्शनाकरता. हे दोन्ही द्वारकामाई आहे. जसं शिर्डीचं आहे तसं हे द्वारकामाई आहे. द्वारकामाई आहे इथं धुनी आहे बाबाची चालू असणाऱ्या रात्रंदिवस धुनी. या धुनीमधला अंगारा येतात लोक, लावतात, वरी मंदिरात नेतात. यांचे मेन अध्यक्ष आत्तो दिनकरराव चौधरी, त्याच्यानंतर भुसारी साहेब औरंगाबाद, ते इथे येऊन लक्ष देतात. चार चार आठ आठ दिवस राहतात. ते असले म्हणजे लक्ष पूर्ण राहते. नियोजनाखाली अतुलराव चौधरी अध्यक्ष, त्यांच्या माहितीखाली हे मंदिर चालायला. बाबाचं जन्मस्थान मंदिर पाथरी, जिल्हा परभणी, तालुका पाथरी.
मी माहिती देतो विष्णू दत्तात्रय गुरव, राहणार पाथरी. पूर्ण बाबाची माहिती सांगितली, बाबाचे जुने घर सांगितले, जुना वाडा बाबाचा पडीक आणि ही द्वारकामाई.
सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. साईबाबा हे पाथरीचे आहेत. पाथरीचे सांगण्यासाठी एक शॉर्टकटमध्ये एक सांगतो की पाथरी हे जन्मस्थान बाबांचे कशामुळे आहे आणि इथं बाबांचे जन्मस्थान कसे सापडले हे सांगतो. त्याच्यात ह्या गावचं नाव पार्थापूर, निजामशाहीमधलं हे पार्थापूर, आजच्या भारताच्या नकाशामध्ये ह्या गावाचं नाव पार्थापूर, ह्या गावाचं नाव पाथरी आहे. पहिले निजामशाहीच्या काळामध्ये ह्या गावाचं नाव पार्थापूर हो-, होतं, असं नामांकन करून पाथरी झालं. ह्यामुळे बाबांचं कोणतं गाव आहे, बाबाचं जन्मस्थानाचं गाव, गावाचं नाव काय आहे हे कोणाला हे माहिती नव्हतं. तर हे हैदराबाद डिस्ट्रिक्ट हैदराबाद तहसीलमध्ये हे पूर्ण ह्या जागेचा तपशील सापडला. व बाबांचं नाव हरिभाऊ परशुराम भुसारी, ब्राह्मण कुटुंबातले होते आणि त्यांचं गोत्र भरद्वाज आहे. त्यांच्या आईचं नाव अनुसूया आहे आणि वडिलाचं नाव परशुराम आहे आणि साईबाबाचं नाव हरिभाऊ आहे.
तर ही मूर्ती कधी बसण्यात आली?
मूर्तीची स्थापना एकोणीसशे नव्याण्णवला झाली. आज पंचवीस वर्ष बाबांना ह्या स्थाप जन्मस्थानाची स्थापना होऊन ह्या मूर्ती स्थापना झाली.
हे मंदिर केव्हा बांधण्यात, कधी बांधण्यात आले?
हे मंदिर म्हणजे तसं तर इथले विश्वास खेर म्हणून आहेत, मुंबईचे राहणारे, ते संशोधक आहेत आणि त्यांनी शिर्डीच्या शिर्डीमध्ये आधी शिर्डीच्या ट्रस्टीमध्ये ते आधी बॉडीमध्ये होते.
हां.
तर बाबाची कर्मभूमी आहे, तर बाबाची जन्मभूमी असली पाहिजे ह्या शोधामध्ये त्यांना इथं यायला पस्तीस चाळीस वर्ष लागले. त्यानंतर त्यांनी याचं संशोधन करून हा ह्या जन्मस्थानाचा शोध घेतला आणि बाळासाहेब खेर हे महाराष्ट्र आणि गुजरात याचे से मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते त्या काळात. अजून.
प्रसिद्ध होता. जुना बाबाचा वाडा, जुना बाबाचा वाडा. लहानपणी ज्यावेळेस हे आम्ही गल्लीमध्ये खेळत होतो त्यावेळेस आमचे वडील आई म्हणायची बाबाच्या वाड्यात जा, बाबाच्या वाड्यात जा, असे घरून सांगायचे. मग आणून आम्ही यायचं आणि बाबाच्या वाड्यात खेळायचं. म्हणजे लहानपणापासूनच बाबाच्या वाड्यात खेळत होतो समजा. आणि नाव बाबाचाच वाडा होता, ह्याचं नाव पडीक होता, कोणी नव्हतं इथं, मोठा वाडा पडीक होता बाबाचा. मग ते खेर साहेब, धानूसाहेब, कटर साहेब भक्त आहेत ते दोघंजण. त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन एक दिवशी सांगितलं, बाबा विठ्ठल मंदिर आहे शिंदे गल्ली, विठ्ठल मंदिरापाशी माझा एक वाडा आहे, त्या वाड्यामध्ये जाऊन तिथं जीर्ण उद्धार करा असं बाबानं सांगितलं. बाबानं सांगितल्याच्या नंतर खेर साहेब आणि धानू साहेब हे दोघं जण आले. दोघं जण येऊन त्याने सगळी इथं माहिती घेतली, सगळे फिरून बघितलं, हे सगळे इथं ते दिसलं. काही लोकाला विचारलं, वडील लोकायला, मोठाल्या लोकायला, बाबा म्हणले हे खरंच बाबाचा वाडा आहे का? हो म्हणले बाबाचाच वाडा आहे, साईबाबाचा वाडा आहे म्हणले. मग ते काही लोक, आम्ही भजन करीत होतो गुरुवारी, बाबाचं गुरुवारचं भजन इथं मंदिर जागेमध्ये थोडे चार पत्र टाकले होते, त्या पत्रामध्ये भजन करायचं. मग अशी त्याने चौकशी केल्याच्या नंतर मग त्यानं ठाम मत घेतलं धानूसाहेब खेरसाहेब यांनी, म्हणले याचा जीर्ण उद्धारचा आपल्याला करायचाच. मग त्याने मिटिंग घेतली धानूसाहेबांना खेरसाहेबांना, इथं कोणाची काही मनाई आहे का बाबा, इथं कोणाची काही अडचण आहे का, अशी मिटिंग त्यांनी घेतली. हे कोणी सगळे म्हणले काय नाही, हे पहिलेपासून बाबाचाच वाडा आहे. मग त्याच्यानंतर एक महिन्या पंधरा दिवसानं म्हणा काही म्हणा ते आले लोक, पूर्ण तयारीनंच आले काम करण्याच्या. मग त्याने हे काम सुरू केलं. काम सुरू केल्याच्या नंतर हे काम करता करता ही खाली एक लादणी सापडली. लादणीमध्ये विभूतीचा गोळा सापडला, बाबाच्या काही जुन्या वस्तू सापडल्या, जाते रांजण, विभूतीचा गोळा, पूर्ण बाबाचे एक छोटंसं घर इथं खाली सापडलं हे सगळं. मग त्याने ते तसंच ठेवलं. मग हे तसंच ठेवल्याच्या नंतर हे लेकरं हे सतू लागले म्हणून त्याने काचामध्ये फिट करून ठेवलं पहिले. आणि मग खाली पुढे पटांगण करून त्याने ध्यान मंदिर ठेवलं. इथे एक आड सापडला मोठा. मग आडा आम्ही कामगारायनं सगळा उपसून घेतला, त्याला आता पाणी आहे भरपूर आडाला. इथून बाबा त्या आडाचं पाणी काढायचे, दर्शनाला जायचे. इथून कुंभारवाडीचा मारुती म्हणून त्याचे कुलदैवत आहे, कुंभारवाडीचा मारुती. त्या कुलदैवताच्या दर्शनाला जायचे बाबा, यायचे. मग काही दिवस, बरेच दिवस इथं राहिले बाबा. इथं राहिल्याच्या नंतर पुन्हा इथून सेलूला गेले. सेलूला राहिले काही दिवस. सेलूला जाऊन मग औरंगाबादला गेले, बल्लभ बाबापाशी राहिले. इथून बल्लभ बाबापाशी राहिले. बल्लभ बाबापासून निघाल्याच्या नंतर धूपखेड्याला गेले. धूपखेड्याला बरेच दिवस राहिले तिथं बाबा. आता धूपखेड्याला सुद्धा आता एक लिंबाचं झाड आहे, त्याच्या खाली दगड आहे, त्या दगडावर बाबा बसत होते.
मग त्यांचं तिथं मन लागाना म्हणून असेच कोणाच्या तरी लग्नामध्ये शिर्डीला गेले. तर थोडं शिर्डीला रम्य ठिकाण लागल्याचे आव्हान शिर्डीमध्ये राहिले. मुख्य जन्मस्थान साईबाबा जन्मस्थान मंदिर पाथरी, हे बाबाचे जन्म इथं पाथरीतच झालेला आहे, पाथरीतच राहिले, बरेच दिवस राहिले. त्यांचा काय परिवार बी होता, पण ते त्यांचे इच्छा नाही राहिली म्हणून इथून निघून गेले. हे दिनकरराव वकील ते पाथरीला आल्याच्या नंतर मुख्य दिनकरराव चौधरी यांना भेटले. मग त्यांना मंदिरचे अध्यक्ष केले. दिनकरराव चौधरी यांना मंदिरचा अध्यक्ष केले. मग ते देखरेख सगळं तेच करू लागले ना, मंदिराची देखरेख, कोणी येणार जाणार राहणार. मग इथं पाडून सगळ्या सुविधा केल्या. इथं पुन्हा गणपतीची मूर्ती बसविली, खंड मारुतीची मूर्ती बसविली. ते कुंभारवाडीचा जे मारुती म्हणतात ना, ते त्यांनी इथंच बसविलं आणून समोर. हे पूर्ण काम झाले, ज्यानं कामाचे फोटो इथे हे सगळे उद्घाटन झालेलं, हे उद्घाटन त्या दिवशी झालं. हे सगळ्या मूर्ती मग त्यांना आमचे कुलकर्णी नारायणराव कुलकर्णी साहेब यांना या मूर्ती बसविल्या आणून. एकदम छान मूर्ती, गणपतीची मूर्ती, खंडोबाची मूर्ती, देवीची आहे, पांडुरंगाची आहे, ब्रह्मदेव, विठ्ठल रुक्मिणी, राम लक्ष्मण सीता, हे आपले कुलकर्णी साहेब नारायणराव कुलकर्णी यांनी या मूर्ती पूर्ण बसविल्या. असं भव्य दिव्य केलं खाली ध्यान मंदिर. हे बाबाचा जुना आड आहे. या आडामध्ये आता बी पाणी आहे, भरपूर पाणी आहे. मग त्यांनी ह्या मूर्ती बसविल्याच्या नंतर भव्य दिव्य केला खाली ध्यान मंदिर. कुलूप आहे. लेकरं सत्तू लागले म्हणून थोडं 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 हे केलं बरोबर, थोडं सिमेंट टाकलं वरून. तर लेकरं माहीत नाही का कसे असतात लेकरं, रोज धिंगाणा खेळू लागले. मोकळं होतं ना हे सगळं पटांगण, आणि हे असं उघडं नव्हतं बी, हे वरच्या वर जमीन होती. हे खाली खोदकाम करताना सगळं सापडलेले.
आरती चालू आहे बघा आता.
साईबाबा मंदिर पाथरी जन्मस्थान.
सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. मी पाथरीकर इथला रहिवासी असून पाथरीकरच आडनाव आहे आणि बाबाची माहितीबद्दल सांगायची जे आहे तर आज हे साईबाबाचं जन्मस्थान म्हणून एकोणीसशे नव्याण्णवला याची ह्या मूर्तीची स्थापना झाली. या स्थापनेचे संशोधन करते याआधी शिर्डीच्या संस्थांमध्ये विश्वास खेर म्हणून कार्यरत होते, त्या बॉडीमध्ये होते आणि त्यांनी बाबांची कर्मभूमी आहे तर जन्मभूमी असली पाहिजे या शोधामध्ये त्यांना इथपर्यंत यायला पस्तीस वर्ष लागले व त्या शोध घेत असताना त्यांना बलबाबा यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शन मिळाले व साई शरणानंद हे गुजरातचे राहणारे बाबांच्या सोबत पंचवीस वर्ष हे साई शरणानंद राहत होते आणि यांच्याकडून जे मार्गदर्शन बलबाबा आणि साई शरणानंद यांच्याकडून त्यांना मार्गदर्शन मिळाले व ह्या जन्मस्थानाचा शोध लागला. त्यानंतर ह्या मूर्तीची स्थापना झाली. एकोणीसशे नव्याण्णवला मूर्तीची स्थापना झाली आणि हे सिद्ध झालं की हे साईबाबाचं जन्मस्थान आहे. आणि बाबाचा जन्म पार परभणी डिस्ट्रिक्ट पाथरी, पाथरी हे निजामशाही काळातलं गाव, ह्या तालुका होता. ह्या तालुक्याचं नाव पार्थपूर होतं. पार्थपूरची नामांकन करून पाथरी हे करण्यात आलं. त्यामुळे लोकांना कोणालाही साईबाबांचं जन्मस्थानाचं गावाचं नाव हे कोणालाही माहिती नव्हतं.
पाथरीमधली साईबाबाची मूर्त आहे.
असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
जन्मस्थान ची मूर्ती आहे.
जय श्री साईबाबा. लाईक करा.